मिळतीये. प्रतिष्ठित कॉलेजकडून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सुद्धा सुरू असल्याचं कळतंय. तक्रार करणाऱ्या वडिलांना ट्रस्टींनी तासन तास बसवून ठेवल्याचा आरोप आहे. पुण्यात मुलींकरता कॉलेजही सुरक्षित नाहीत का, असा सवाल आता या निमित्तानं उपस्थित केला जातोय. या सगळ्या संदर्भात स्मार्तना पाटील पोलीस उपायुक्त यांनी काय म्हटलेलं आहे, काय माहिती अधिकची दिली आहे, ते सुरुवातीला पाहूया.
इन्स्टावरून यांची ओळख होती एकमेकांशी आणि त्याच्यामधून ह्या चार मुलांशी तिचे रिलेशन आल्याचं निदर्शनास येत आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये काही व्हिडिओ वगैरे पण तयार केले गेलेले आहेत आणि त्याच्यानुसार आम्ही IT ॲक्टचे सेक्शन पण लावलेले आहेत आणि मुलगी मायनर असल्यामुळे ह्याच्यामध्ये पोस्कोचा गुन्हा दाखल केलेला आहे. तिची रीतसर कंप्लेंट घेऊन त्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. याच्यामधले चारही आरोपी अरेस्ट केले गेलेले आहेत. दोन आरोपी मेजर आहेत आणि दोन आरोपी मायनर आहेत. ॲक्च्युली ही एप्रिलपासून सप्टेंबरपर्यंतची घटना आहे आणि याच्यामध्ये यांचे रिलेशन काही वेळेला कॉलेजच्या मागच्या प्रिमायसेसमध्ये मेल वॉशरूम वगैरे आहे, अशी काही ठिकाणं आहेत. एक दोन ठिकाणी, एक तिच्या घरचंही ठिकाण आहे, ज्या ठिकाणी ती राहते तिथेही यांचे रिलेशन आलेले आहेत.
या सगळ्याविषयी काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
त्या मुलीला जर संरक्षण देता येत नसेल तर कमीत कमी त्याच वेळेला त्यांनी पोलिसांकडे जाऊन ती तक्रार नोंदवायला पाहिजे होती. पण त्या ठिकाणी असलेले संस्था चालक आणि काही शिक्षक आणि काही प्राध्यापक यांनी एकत्र येऊन हे प्रकरण दडपण्याचा जो प्रयत्न केला होता त्याच्या विरोधात आज आम्ही सगळे या ठिकाणी आलेलो आहोत. आमची पोलिसांना याच्यामध्ये एक विनंती की याच्यामध्ये कुठल्याही तपासामध्ये आपण त्रुटी न ठेवता जेणेकरून त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. चुकीची लोक त्या संस्थेत जर काम करणार असेल तर ही संस्था बदनाम होती, पुणे शहर बदनाम होतं आणि ज्या मुलीवर आज अन्याय झालाय, जो अत्याचार झालाय त्याला वाचा फुटली पाहिजे.
या सगळ्याविषयी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय मोरे यांनी काय म्हटलंय पाहूया.
त्या विद्यार्थिनीचा हक्क तुम्ही शिक्षणाचा हिरावून घेतला. जी मुलं इतके महिने सगळं करत होती त्या मुलांनी व्हिडिओ व्हायरल केल्यानंतर सगळं समजलं, मग त्या मुलांना तुम्हाला कुठेतरी पाठीशी घालायचं होतं का? विद्यार्थिनीला अन्याय झालाय तो पूर्णपणे बाहेर येईल. या मुलांची हिंमत होती कशी? गृह खातं यामध्ये काय करते? वारंवार पुण्यामध्ये पुन्हा एकदा ड्रग्सचा या ठिकाणी वास यायला लागलाय. ड्रग्स सेवन केलं, त्या मुलीला घेऊन गेले, तिच्यावर दबाव आणला आणि तिच्यावर अत्याचार केले. 4 दिवसामधला मला सगळा हा घटनाक्रम दाबून ठेवण्यात आला, तो उघड करावा. त्या 4 दिवसामध्ये काय झालं तिथले सीसीटीव्ही फुटेज तुमच्या माध्यमातून जनतेसमोर आले पाहिजेत आणि त्या विद्यार्थिनीला न्याय मिळाला पाहिजे.
प्रशांत जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते, काय या सगळ्यावर व्यक्त होत आहेत पाहूया.
ज्या कॉलेजमध्ये ही घटना घडली त्या कॉलेजच्या प्रशासनाला सगळी माहिती होती. त्यांनी हे प्रकरण 7-8 दिवस दाबवण्याचा प्रयत्न केला. याला कुठेतरी नका राज्यातल्या मंत्रिमंडळात एका उच्चपदस्थ मंत्र्याच्या संदर्भातून कुठेतरी दबाव येत होता, अशा प्रकारची माहिती, अशा प्रकारची कुजबूज ही समाज माध्यमांमध्ये आहे. आणि तसं असताना सुद्धा त्या पोलीस भगिनीमुळं या मुलीचा नका विषय पुढे आला. पण पुणे शहरासारख्या एका मोठ्या आणि एकूणच राज्यात आणि विदेशामध्ये प्रसिद्ध असणाऱ्या शहरामध्ये, ज्याला शिक्षणाचं माहेरघर समजलं जातं, त्या शहरामध्ये अशा प्रकारचा बलात्कार होणे, अल्पवयीन मुलीला या संदर्भामध्ये तिला न्याय मिळवून देण्यापेक्षा आपल्या संस्थेचं नाव खराब होणे, अशा प्रकारच्या जे काही मॅनेजमेंटची चूक.